महापालिका प्रशासन व रेल्वे प्रशासनाला गेले पंधरा दिवसाखाली आम्ही निवेदन दिले होते की चोपन्न मीटर रस्ता त्वरित करा, एक महिन्याभराच्या आत भैया चौकातील पूल डॅमेज करणार आहेत. मग रेल्वे प्रशासनाने काय म्हणले, आमचं काम पूर्ण झाले, ज्या ठेकेदाराला ठेका दिलता महापालिका आयुक्तांनी त्या ठेकेदारावर कारवाई केलेली आहे आणि आता सध्या काम अत्यंत चुकीचं झालेलं आहे. दोन्ही बाजूला खड्डा आहे, दोन्ही बाजूला पाण्याचा निचरा जाण्यासाठी त्यांनी काहीही केले नाही. त्यांनी ताबडतोब पाण्याच्या जाण्याची सोय त्वरित करावी.
हे किती दिवसापासून हे पाणी साचलेलं आहे?
हे पाणी गेले पावसाळ्यात दोन तीन महिन्यापासून साचलेलं आहे. अद्याप ह्या काळात प्रशासनाने कुठलंही लक्ष दिलेलं नाही आणि इथं जी पाईपलाईन टाकायची होती पाणी जाण्यासाठी ती अद्याप केलेली नाही. ते त्वरित करा, सोय नाही आणि पुढचा भवि भविष्यात पावसाच्या टायमाला पुन्हा ही पूल पाण्यानं भरणार.
म्हणजे इथनं पाण्याच्या निचऱ्याची सोय नाही आहे. बर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेल्या दहा ते बारा दिवसापूर्वी आम्ही डी आर एम ऑफिसला आणि रेल्वे प्रशासन तसेच महानगरपालिका आयुक्त ओंबे ओंबासे साहेब यांना लेखी पत्र देऊन निवेदनाद्वारे त्यांना एक आंदोलनाचा आम्ही इशारा दिला होता. आणि आज सोलापूर शहरात मध्यवर्ती शहरामध्ये प्रवेशद्वार असणारं शहराचं छत्रपती संभाजी महाराज चौक ते इकडं सी एन एस हॉस्पिटल जो हा मोठा हवे रस्ता केलेला आहे ह्याने, त्या हवे रस्त्यामध्ये एक ब्रिज मोठा झालेला आहे आणि ह्या ब्रिज रेल्वे खा वरून जाते आणि ब्रिज खालून आहे. तर त्या ब्रिजचं काम ताबडतोब ह्यांना चालू करण्यासाठी जवळजवळ दीड ते दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करत होतो आणि गेल्या दहा दिवसापूर्वी आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर महापालिका आयुक्त साहेबांनी ताबडतोब हे काम दोन दिवसात चालू करण्याचा आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्याबद्दल मी सोलापूर महानगरपालिका आयुक्त साहेब ओंबासे साहेब तसेच प्रशासनाला मनपूर्वक शिवसेना पक्षातर्फे मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. तसंच आज जे हे ब्रिज केलेलं आहे ह्या ब्रिज जवळजवळ नाही म्हणलं तरी एक शंभर ते दीडशे मीटरचा ब्रिज आहे हे आणि हा रस्ता जो आहे चोपन्न मीटरचा रस्ता आहे. हा चोपन्न मीटर रस्ता जे वाहतूक येणार आहे, मोठी जड वाहतूक येणार आहे इकडनं, तर ही वाहतूक जाण्यासाठी लवकरात लवकर हा रस्ता खुला करावा त्याबद्दल आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलं होतं आणि दिल्यानंतर त्यांनी कामकाज चालू केलेलं आहे. आणि कामकाज चालू करत असताना त्यांनी काय केले, फक्त रस्त्याचं काम हाती घेतलेलं आहे. अजून जे सांडपाणी जे आहे आता बोगदा कसं दोन्ही साईडनं उतार आहे आणि उद्या जर पावसाळा चालू झाला परत तर पूर्ण हा ब्रिज पाण्यामुळे जाम होईल आणि मोठी जड वाहतूक परत रोखली जाईल इथं. त्याबद्दल आम्ही आयुक्त आणि महापालिकेला प्रशासनाला कळवतोय की दोन्ही यांनी पाणी जाण्यासाठी पाईपलाईन यांनी टाकून खालच्या वड्याला पाणी सोडण्यात यावं अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही मागणी केली.
म्हणून
नाव सांगून
आपलं नाव सांगा बोलता.
वैशाली शहाजी सातपुते. आणि ही काम दीड दोन वर्षापासून थांबलेलं होतं, चालू झालं, परत आश्वासन दाखवते दोन दिवसात होईल म्हणून सांगितलेले होते, ती झालेलं नाही अजून ना काम चालू. आणि ही सांडपाणी साईडला काढून वड्याला रस्ता करून द्यायला पाहिजे.
ओके.